काकडी आपल्याकडे जवळपास वर्षभर मिळते आणि आपल्या घरी बऱ्याचदा आणलीही जाते. पण काकडी खाताना ती आपण कापून खातो किंवा फार तर फार कोशिंबीर करून खातो. या पलीकडे आपण काकडीच्या वेगळ्या काही रेसिपीज विशेष करत नाही. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण काकडीच्या अशा 5 रेसिपीज बघणार आहोत की ज्या अगदी हटके आहेत, वेगळ्या आहेत आणि पौष्टिक सुद्धा आहेत. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर तेजस. Just For Hearts च्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. उन्हाळ्यामध्ये काकडी सगळ्यांनाच हवी हवीशी वाटते, कारण काकडीमध्ये भरपूर पाणी असतं आणि अशी थंडगार खायला छान वाटते. शिवाय काकडीचा ग्लायसेमिक इंडेक्स हा अगदीच कमी आहे, म्हणजे जवळपास एक 15च्या आसपास असेल. म्हणजे काकडी खाऊन रक्तातली साखर फारशी काही वाढत नाही, त्यामुळे काकडी मधुमेहींची सुद्धा लाडकी असते. तर आजचा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही काकडीचे 5 मस्त पदार्थ असे शिकणार आहात आणि जे तुम्ही जरूर ट्राय करून पाहणार आहात घरी आणि मला कळवणार आहात ते कसे झाले. पहिला पदार्थ आपण बघूयात, तो लहान मुलांना सुद्धा खूप आवडणार आहे खायला, कारण की त्याचं नावच तसं आहे आणि तो पदार्थ दिसायला पण अगदी आकर्षक आहे. त्याचं नाव आहे काकडीची बोट किंवा Cucumber बोट. तर आपल्याला काकडी मध्यातनं अर्धी चिरून घ्यायची आणि त्याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या चमच्याने काढायच्या आहेत फक्त. काकडी कोवळी असेल तर साल पण तसंच ठेवलं तरी हरकत नाही. आणि मधल्या बिया काढून झाल्यानंतर मध्ये जी पोकळी तयार होणार आहे त्या पोकळीमध्ये आपल्याला फिलिंग करायचंय, म्हणजे काहीतरी भरायचंय छान. तर एका बाउलमध्ये तुम्ही काढलेल्या बिया घ्या. बिया खूप जून असतील तर नाही वापरल्या तरी चालेल. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही कट करून टोमॅटो घाला, कांदा घाला बारीक चिरून, कोथिंबीर घाला बारीक चिरून, पुदिना असेल तर पुदिना घाला. आणि जर का स्वीट कॉर्न असेल तुमच्याकडे तर स्वीट कॉर्नचे दाणे थोडेसे वाफवून त्याच्यामध्ये घालू शकता. आणि चवीसाठी तुम्हाला त्याच्यामध्ये चाट मसाला घालायचा आहे, तिखट घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे, असं सगळं चालेल. आणि हे छान तुम्ही एकत्र करा, मिक्स करा. आणि त्याच्यात लहान मुलांसाठी अगदी बटाटा उकळून कुस्करून घातला तरी छान लागतो. मधुमेहींनी हे करायची गरज नाही किंवा मोठ्यांनी, वजन कमी करणाऱ्यांनी बटाटा वापरायची गरज नाही. पण हे बाकीचं सगळं स्टफिंग तुम्ही आता त्या जो आपण बोटीसारखा आकार केलाय काकडीचा आणि मध्ये जी छान गॅप तयार केली बिया काढून, त्याच्यामध्ये छान स्टफिंग करायचं, म्हणजे भरायचं छान. आणि मग वरून तुम्ही छान बारीक शेवेनी गार्निश करू शकता. आणि खाताना अशी बोट, अख्खी बोट अशी छान खायची. तर नुसती काकडी कापून खाण्यापेक्षा अशी ही काकडीची बोट लहान मुलांना नक्की आवडेल. आणि ही परत खूप लो कॅलरी आणि ग्लायसेमिक इंडेक्स फार नसणारी अशी डिश आहे. मधल्या वेळेला खायला जर काही तुम्हाला आवडत असेल किंवा काही मधल्या वेळेला खायचंय पण शुगर नाही वाढली पाहिजे तर नक्की हा पदार्थ ट्राय करा. याच्यामध्ये तुम्हाला थोडं चीज पण वापरता येईल, पनीर मॅश करून ते वापरता येईल. आता दुसरी डिश बघूयात काकडीची, जी आपण नेहमी करत नाही, ती म्हणजे काकडीचा ज्यूस. आता उन्हाळ्यामध्ये काहीतरी सारखं प्यावंसं वाटतं आणि मग सरबत किंवा ज्युसेस फळांचे किंवा गोड ज्युसेस बऱ्याचदा घेतले जातात, पण यांनी रक्तातली साखर वाढते, वजन वाढतं, कारण शेवटी फळांमध्ये पण साखरच आहे आणि या ज्युसेसमध्ये आपण बऱ्याचदा साखर ऍड पण करतो. प्रत्येक रेसिपीमध्ये आधी काकडीची चव घेऊन बघायची की कडू आहे का, कडू असेल तर ती काकडी नाही वापरायची, कोवळी आहे तर त्याचे तुकडे सालासकट करून चालेल. अगदी साल जून असेल किंवा साल तुम्हाला नसेल वापरायचं तर साल काढलं तरी हरकत नाही, पण साल ठेवलं तर अजून त्या डिशचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी होतो आणि आहारातले फायबर्स पण वाढतात. तर ठीक आहे, काकडी घ्यायची आहे बारीक कट करून मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यात, त्याच्यामध्ये थोडंसं आल्याचा एक तुकडा घालायचा आहे आणि कोथिंबीर आणि पुदिना ह्या दोन्ही गोष्टी घालायच्या आहेत थोड्या चवीनुसार, आणि मीठ घालायचे, काळं मीठ, आणि हे छान मिक्सरमधनं बारीक करायचं. आता हा ज्यूस जो आहे तो गाळायचा नाहीये, थोडासा असा तो थिक ज्यूस आहे, म्हणजे थोडासा प्यायचा, थोडा चमच्याने खायचा असा हा ज्यूस असणार आहे. आणि मग हा मिक्सरमधनं काढून झाल्यावर त्याच्यामध्ये तुम्हाला हवं तेवढं पाणी घाला, वरून लिंबू पिळा मस्तपैकी, आणि सब्जाचं बी जे भिजवून ठेवलेलं असणार आहे आधी ते वरून गार्निश करायला घाला. आणि हा काकडीचा ज्यूस हा पण अगदी पोटभर होतो, कारण साल असेल तर मी म्हणलं तसं फायबर जातातच पोटात. शिवाय आपण याच्यामध्ये बऱ्याच फायबर रिच गोष्टी घालतोय, कोथिंबीर, पुदिना, सब्जा हे सगळे फायबरनी परिपूर्ण पदार्थ आहेत. आता तिसरी रेसिपी बघतोय आपण काकडीची, ती म्हणजे काकडीची थालीपीठं. खूप छान होतात. करायचे काय, काही नाही, सालासकट काकडी किसून घ्यायची आणि मग त्याच्यामध्ये तुमचं जे थालीपीठाचं पीठ आहे भाजणीचं, तर ते पीठ कालवायचे आणि त्याची थालीपीठं करायची. थालीपीठं करताना त्यात नेहमीप्रमाणे ओवा, तीळ हे सगळं घालायचंय आणि कांदा आवडत असेल तर कांदाही किसून घाला किंवा चिरून घाला. पण काकडी जेव्हा तुम्ही वापरता थालीपीठासाठी तेव्हा ते पीठ भिजवायला पाण्याची अजिबात आवश्यकता लागत नाही, कारण की काकडीला स्वतःचंच पाणी खूप असतं आणि ती किसल्यानंतर त्याला पाणी सुटतंच, आपल्याला माहिती आहे. त्यामुळे ही पण अगदी मस्त रेसिपी आहे जी तुम्ही नक्कीच करून बघू शकता. आता चौथी रेसिपी, ती पण जराशी वेगळी, की काकडीची चटणी. आपण खोबऱ्याची चटणी नेहमी करतो, आपण शेंगदाण्याची चटणी नेहमी करतो, पण काकडीची फार केली जात नाही आणि थोडीशी वेगळी चव चटणीला हवी असेल तर काकडीची चटणी पण खूप छान होते. सोपी आहे रेसिपी. सालासकट काकडी चिरून घ्यायची आहे, मिक्सरमध्ये घालायची आहे, त्याच्यामध्ये थोडी हरभरा डाळ तुम्ही भिजवून घालू शकता किंवा थोडीशी तेलावरती परतून पण हरभरा डाळ घातलेली छान लागते. तर हरभरा डाळ भिजवून किंवा भाजून घालायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही खोबऱ्याचे तुकडे पण घालू शकता, ओलं खोबरं, आणि मग चवीसाठी पुदिना, तुमचा कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळं घालायचं आहे. आलं लसूण असे तुकडे घातले तरी चालणार आहे. काही जणांना लाल मिरची जी असते आपली ती घातली तरी त्याला जरा वेगळा रंग येतो चटणीला या, किंवा हिरवी मिरची पण वापरू शकता. आणि मग हे सगळं मिक्सरमधनं बारीक करायचं आहे. त्याच्यामध्ये लिंबू पिळून पण चालेल किंवा दही घालून पण चालेल, दोन्ही प्रकारे ही चटणी छान होते. आणि वरून तुम्ही त्याला फोडणी घातलीत खाताना तर त्याची चव अजून छान लागते. तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करा. मला ही चटणी खूप आवडते. इडली बरोबर ही चटणी छान लागते किंवा थालीपीठाबरोबर, डोशाबरोबर, वेगवेगळी धिरडी आपण घरी करतो त्याच्याबरोबर ही चटणी खायला मस्त लागते. डाळ आहे, खोबरं आहे, त्याच्यामुळे प्रोटीन्स, फॅट्स आणि फायबर्स या सगळ्यांनी ही चटणी अगदी परिपूर्ण आहे. आता पाचवी आणि शेवटची रेसिपी ही थोडीशी ट्विस्ट असलेली रेसिपी, म्हणजे आपण घरी करतो ही रेसिपी बऱ्याचदा, पण याच्यामध्ये एक पौष्टिक ट्विस्ट आहे. तर काकडीचं रायतं आपण घरी करतो किंवा खमंग काकडी घरी करतो. काय होतं, मोहरी जेव्हा आपण फोडणीसाठी वापरतो तेव्हा त्यातले ओमेगा-3 फॅट्स जे असतात मोहरीतले ते काही प्रमाणात नष्ट होत असतात, कारण की त्याला हीट ते जास्ती सस्टेन करू शकत नाहीत किंवा सहन करू शकत नाहीत. तर काकडी आणि तुम्हाला मोहरी दोन्हीचे बेनिफिट्स हवे असतील तर या रायत्यामध्ये काकडीच्या मी सांगते की तुम्ही मोहरी फ्रेश कुटून घाला. म्हणजे बाकी प्रोसिजर सेम, काकडी किसून घ्या किंवा बारीक चिरून घ्या, त्याच्यामध्ये दही घाला, कोथिंबीर, पुदिना, मीठ, वाटलं तर मिरचीचे तुकडे, हे सगळं घाला. आणि मग फोडणी द्यायच्या ऐवजी ह्याच्यामध्ये साधारण 1 चमचा मोहरी घ्यायची, म्हणजे दोघा जणांसाठी करणार असाल तर 1 टीस्पून मोहरी पण पुरेशी होते. तर 1 टीस्पून मोहरी फ्रेश कुटायची खलबत्त्यामध्ये आणि ती याच्यामध्ये घालायची. त्याचा एक वेगळा फ्लेवर ह्या रायत्याला लागतो. आणि अशी फ्रेश कुटलेली मोहरी जी आहे त्याच्यातले ओमेगा-3 फॅट्स जे आहेत ते अगदी तुम्हाला चांगल्या प्रतीचे आणि चांगल्या गुणवत्तेचे मिळतात. त्याचा खरंच शरीराला चांगला फायदा होतो. मोहरीचं तेल पण चांगलं आहे, पण तेल फारसं वापरलं जात नाही कारण त्याला जरा उग्र दर्प असतो. फोडणीतच बऱ्याचदा मोहरी वापरली जाते. पण जेवढी तुम्ही ही मोहरी फ्रेश कुटून वापराल, त्यातलं तेल कुटून बाहेर आलं पाहिजे छान आणि ते त्या रायत्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही ते वापराल तेव्हा त्याचे जास्तीत जास्त बेनिफिट्स तुम्हाला मिळतील. या सगळ्या रेसिपी लहान मुलं सुद्धा छान आवडीने खातात आणि मधुमेहींसाठी या पाचही रेसिपी उपयुक्त आहेत. यापैकी कुठल्याच पदार्थाने मधुमेहींची रक्तातली साखर फारशी वाढणार नाहीये. त्यामुळे मला जरूर कळवा कमेंट्समध्ये की तुम्हाला या रेसिपीज कशा वाटल्या. तुमच्याकडे काकडीच्या काही ह्याच्या व्यतिरिक्त नवीन रेसिपीज असतील तर त्या माझ्याबरोबर जरूर शेअर करा. मी पण काही रेसिपी ऐकल्या आहेत, म्हणजे काकडीची इडली ऐकली आहे, काकडीचं आमटी ऐकली किंवा काकडीचं सार ऐकलंय. मी अजून करून नाही बघितलंय. कोणाकडे रेसिपीज असतील तर माझ्याबरोबर शेअर करा, मी त्या करून बघेन आणि मग नक्की याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवेन. तर चला असंच भेटत राहूयात, माहिती शेअर करत राहूयात एकमेकांबरोबर दर मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवरती. धन्यवाद.